केसांच्या जलद वाढीसाठी व केसांच्या सर्व समस्यावर आज मी या व्हिडिओमध्ये काही खास टिप्स तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्हालासुद्धा केसांच्या काही समस्या असतील तर त्यासुद्धा या व्हिडिओ बघितल्यानंतर कमी होण्यास मदत मिळेल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. केस धुण्यासाठी गरम पाणी टाळा, फक्त कोमट किंवा गार पाण्याने केस धुवा. शॅम्पू करताना पाण्यामध्ये डायल्यूट करून मग मुळांवर हलक्या हाताने लावून धुवून काढा. कंडिशनर फक्त केसांच्या टोकांवर लावावे, मुळांवर लावू नये. टॉवेलने केस जोरदार घासून पुसू नये, तर हलक्या हाताने पुसावे. ओले केस लगेच विंचरू नका, अर्धवट सुकल्यावरच जाड दाताच्या कंगव्याने केस विंचरा. केसांना आठवड्यातून एकदा तरी तेलाने मसाज करावी. ड्रायर किंवा उन्हाऐवजी नैसर्गिकरित्या केस वाळवावे. केसांसाठी मेथीदाणे वापरण्याचे फायदे: केस गळणे कमी करते, केसातील कोंडा कमी होतो, केसांच्या वाढीस चालना मिळते, केस शायनी होतात व केसांमध्ये मऊपणा वाढतो. मेथीदाणे बियांची पेस्ट. मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजवा. पेस्ट तयार करून केसांना लावा. 30 ते 60 मिनिटांनंतर शॅम्पू करा. मेथीची पेस्ट दह्यात मिसळा आणि ती केसाला लावा. 30 मिनिटांनंतर केस धुवा. केसांसाठी जास्वंदीचं तेल बनवण्याची पद्धत. लाल जास्वंदीची फुले आणि पाने घेऊन त्याची बारीक पेस्ट बनवा. एका भांड्यात खोबरेल तेल घेऊन गरम करा आणि त्यात ही पेस्ट घाला. हे मिश्रण मंद आचेवर शिजवा. थंड झाल्यावर काचेच्या भरणीत स्टोअर करून ठेवा. हे तेल आठवड्यातून किमान 2 वेळा रात्री झोपताना केसांना आणि टाळूला लावा. सकाळी केस थंड पाण्याने धुवावेत. केसांसाठी अळशीच्या बियांचा वापर करून जेल बनवा. 50 ग्राम अळशीच्या बिया, 2 चमचे रोजमेरीची सुकलेली पाने, 2 चमचे मेथीदाणे आणि 2 ते 3 जास्वंदीची फुले अर्धा लिटर पाण्यात टाका. चांगलं उकळावा आणि गाळून घ्या. थंड झाल्यावर आपलं जेल तयार होईल. केसांसाठी तुळशीचा वापर खूप फायदेशीर ठरतो. तुळशीची पाने वाटून त्याची पेस्ट केसांना आणि टाळूला लावा. 20 ते 30 मिनिटांनी केस धुवून टाका. तुळशीचं तेल. तुळशीची पाने नारळ तेलात गरम करून घ्या. ते तेल केसांना आणि टाळूला लावा. केसांसाठी दुधी भोपळासुद्धा खूप उपयोगी ठरतो.
दुधी भोपळा सुकवून पावडर तयार करा. ही पावडर नारळ तेलात उकळवा. आठवड्यातून 2 ते 3 दिवस केसांना लावा आणि केस थंड पाण्याने धुवा. या तेलांचा नियमित वापर केल्याने केस लांब होतात, केस काळे होतात. हे तेल खूप गुणकारी आहे. केसांसाठी कोरफडसुद्धा खूप फायदेशीर ठरते. 1 कप ॲलोवेरा जेल, 2 चमचे मध व्यवस्थित एकजीव करा. ही पेस्ट केसांना लावा. 20 ते 30 मिनिटांने हे केस थंड पाण्याने धुवून घ्या. केसांच्या वाढीसाठी आवळासुद्धा खूप फायदेशीर ठरतो. आवळा हा उत्तम नैसर्गिक उपाय आहे. व्हिटॅमिन सी आणि पोषणतत्वे भरपूर प्रमाणात असल्यामुळे केसांची वाढ चांगली होते. आवळ्याचा रस सेवन केल्याने केसांना फायदा होतो. आवळ्याच्या रसाने टाळूवर मसाज करा. 30 ते 45 मिनिटांनी धुवा. आवळ्याचे तेल गरम करून केसांना लावावे आणि दुसऱ्या दिवशी कोमट पाण्याने केस धुवावे. आवळ्याची पावडर पाण्यात मिक्स करून hair मास्क करा आणि हा hair मास्क तुम्ही 15 दिवसातून एकदा तरी आपल्या केसांना नक्की लावा. ह्याने आपल्या केसांना खूप फायदा मिळतो. केसांसाठी मोहरीचं तेलसुद्धा खूप फायदेशीर ठरतं. केसांच्या वाढीसाठी अनेक स्त्रिया मोहरीच्या तेलाचा वापर करतात. केस लांब व मजबूत करण्यासाठी मोहरीचं तेल उत्तम कंडिशनरचे काम करते. हे तेल हलकं गरम करून केसांच्या मुळांना मसाज करा. 2 ते 3 तासानंतर मग शॅम्पू करा. मोहरीच्या तेलाचे फायदे: केस वाढण्यास मदत मिळते, केस मजबूत करणे, कोंडा कमी करणे, केस चमकदार करणे, केसांना पोषण देणे. आता आपण केस लांब जाड करण्यासाठी काही खास उपाय बघणार आहोत. डोक्याला मसाज करा. झोपण्यापूर्वी वेणी घाला. घट्ट अंबाडा टाळा. केसांना सीरम किंवा नारळ तेल लावा. नारळ तेलामध्ये व्हिटॅमिन ई कॅप्सूल आणि एरंडेल तेल मिक्स करून ते तेल नियमित केसांना लावा. बाईक चालवताना केस बांधून ठेवा. तर हे होते केसांबद्दल काही टिप्स. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.